2024 IPL संपल्यानंतर अनेक चाहते 2025 IPL सीझनची आतुरतेने वाट पाहत आहेत. पण यावेळी IPL सुरू होण्याआधी बऱ्याच टीमच्या playing 11 मध्ये बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आहे ते म्हणजे यंदाचं IPL mega auction. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला mega auction 2025 बद्दल काही महत्त्वाचे अपडेट सांगणार आहे, जसे की हे auction कधी होण्याची शक्यता आहे आणि हे इव्हेंट कुठे होण्याची शक्यता आहे आणि बऱ्याच इतर गोष्टी मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण मी अशाच प्रकारचे क्रिकेट अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, यावेळचा mega auction कधी होईल याची एक्झॅक्ट तारीख अजून जाहीर करण्यात आली नाही, परंतु अपेक्षा आहे की हा इव्हेंट नोव्हेंबरच्या शेवटी किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होऊ शकतो. IPL mega auction पूर्वी आणखी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट घडणार आहे आणि ती म्हणजे Retention Rule. यावेळी सर्व फ्रँचायझ किती प्लेयरना आपल्यासोबत रिटेन करू शकतील याची माहिती पण या मेगा ऑक्शनच्या अगोदर जाहीर करण्यात येणार आहे. हे जाहीर झाल्यानंतर सर्व फ्रँचायझी रूलप्रमाणे आपली रणनीती तयार करतील. ठराविक चांगल्या प्लेयरना ते रिटेन करतील आणि बाकीच्या प्लेयरना ते रिलीज करतील. यामुळे IPL playing 11 मध्ये मोठे बदल आपल्याला या मेगा ऑक्शनमध्ये पाहायला मिळू शकतील. काय बदल होऊ शकतील हे जाणून घेण्यासाठी आम्ही सर्वच आतुरतेने वाट पाहत आहोत. IPL मध्ये आम्हा सर्वांची फेवरेट टीम आहे आणि ठराविक फेवरेट प्लेअर पण आहे, त्यामुळे यावेळी काय बदल होणार याची आम्हा सर्वांनाच आतुरता आहे. सो गाईज, थोडे दिवस थांबा, हे सर्व लवकरच आपल्याला कळणार आहे. पण त्या अगोदर मला एक गोष्ट सांगा की जर योगायोगाने तुमचा आवडता खेळाडू तुमच्या आवडत्या टीमने राखून ठेवला नाही आणि तो दुसऱ्या संघात गेला तर मग आगामी IPL सीझनमध्ये तुम्ही कोणत्या टीमला सपोर्ट करणार? तुमचे जे काय मत असेल ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. IPL mega auction टॉपिकवर परत येऊया. संपूर्ण IPL सीझनमध्ये आतापर्यंत फक्त 2 mega auction झाले आहेत. पहिला mega auction 2014 मध्ये आयोजित करण्यात आला होता आणि दुसरा 2018 मध्ये आयोजित करण्यात आला होता. आणि आता काही महिन्यातच आम्ही आणखीन एका मोठ्या IPL mega ऑक्शनचे साक्षीदार होणार आहोत. हा मेगा लिलाव कुठे होऊ शकतो हे अजूनपर्यंत स्पष्ट नाही, तरी पण आपण पूर्वीचा लिलाव पॅटर्न पाहिलं तर याचा थोडाफार अंदाज आपण लावू शकतो. 2023 पूर्वी सर्व लिलाव भारतात आयोजित करण्यात आले होते, पण फक्त 2024चा auction भारताबाहेर झाला होता, जो दुबईत पार पडला होता. हे लक्षात घेता यावेळी लिलाव भारताबाहेर होण्याची शक्यता आहे. याची एक्झॅक्ट तारीख लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. त्यावेळी आपल्याला IPLचे Retention Rule, येणाऱ्या मेगा ऑक्शनची तारीख आणि venue यासारख्या गोष्टी पूर्णपणे क्लिअर होतील. या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.